राहुरी तालुक्यातील त्र्याऐंशी ग्रामपंचायतच्या दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस सार्वत्रिक निवडणुका सरपंच प्रवर्गनिहाय आरक्षण सोडत दिनांक तेवीस एप्रिल रोजी पंचायत समितीच्या सभागृहात तहसीलदार नामदेव पाटील, नायब तहसीलदार संध्या दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आले. राहुरी तालुक्यातील त्र्याऐंशी ग्रामपंचायतची निवडणूक सुमारे नऊ महिन्यानंतर होणार आहे. स्थानिक ग्रामस्थांना आतापासूनच या निवडणुकीचे वेध लागले आहेत. कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी व कट्ट्यावरील चर्चा मोठ्या प्रमाणावर वाढल्याचे दिसून येत आहे. अनेक जणांना भावी सरपंच म्हणून घोड्यावर बसवण्याचे काम देखील सुरू झाले आहे. तेवीस एप्रिल रोजी राहुरी पंचायत समितीच्या सभागृहात तहसीलदार नामदेव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली त्र्याऐंशी ग्रामपंचायतीसाठी आरक्षण सोडत संपन्न झाली. एका छोट्या मुलीच्या हस्ते चिठ्ठ्या काढून ड्रॉ पद्धतीने आरक्षण सोडत पूर्ण करण्यात आली. यामध्ये अनुसूचित जाती म्हणजे एस टीसाठी अकरा ग्रामपंचायत, त्यामध्ये खुडसरगाव, वाघाचा आखाडा, गंगापूर, आंबी, सोनगाव, तांदुळनेर, चिंचाळे, गणेगाव, मोमीन आखाडा, मल्हारवाडी, जांभळी यांचा समावेश आहे. तर अनुसूचित जमाती म्हणजे एस टीसाठी पंधरा ग्रामपंचायत, यामध्ये कोंढवड, खडांबे बुद्रुक, कोल्हार खुर्द, दवणगाव, सात्रळ, निंभरे, तुळापूर, कानडगाव, तांभरे, गुहा, वडनेर, बाभुळगाव, राहुरी खुर्द, धामोरी बुद्रुक, गुंजाळे यांचा समावेश आहे. तर ओबीसीसाठी बावीस ग्रामपंचायत, यामध्ये चिखलठाण, जातप, मुसळवाडी, वळण, केंदळ खुर्द, उंबरे, खडांबे खुर्द, अमळनेर, केसापूर, वरशिंदे, म्हैसगाव, देसवंडी, कुक्कडवेढे, वांबोरी, कात्रड, बोधेगाव, पिंपरी अवघड, बारागाव नांदूर, कुरणवाडी, वांजुळपोई, शिलेगाव, संक्रापूर यांचा समावेश आहे. तसेच सर्वसाधारण खुला प्रवर्गासाठी पस्तीस ग्रामपंचायत, यामध्ये मोकळ, ओहळ, चांदेगाव, ब्राह्मणगाव, भांड, करंजगाव, टाकळमिया, माहेगाव, कोपरे, तिळापूर, मांजरी, मानोरी, पिंपरी वळण, सडे, चिंचोली, पिंपळगाव, फुनगी, ताहाराबाद, कोळेवाडी, दरडगाव थडी, चिंचविहिरे, कणगर बुद्रुक, वावरथ, वरवंडी, डिग्रस, तमनर आखाडा, धामोरी खुर्द, ब्राह्मणी, चेडगाव, लाख, माळुंजे खुर्द, पाथरे खुर्द, तांदुळवाडी, आरडगाव, केंदळ बुद्रुक, धानोरे, रामपूर, घोरपडवाडी या ग्रामपंचायतींचा समावेश आहे. तसेच यामधून पंचवीस एप्रिल रोजी महिला सरपंच पदासाठी आरक्षण सोडत होणार असल्याची तहसीलदार नामदेव पाटील यांनी माहिती दिली. या आरक्षणाकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. तर त्रेचाळीस ग्रामपंचायतीवर महिला राज येणार आहे.
नमस्कार. आज राहुरी तालुक्यातील त्र्याऐंशी ग्रामपंचायतीसाठी सरपंच प सरपंच पदासाठी आरक्षण सोडत काढण्यात आली. माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या आदेशानुसार राहुरी तालुक्यातील त्र्याऐंशी ग्रामपंचायतींपैकी अनुसूचित जातीसाठी अकरा ग्रामपंचायती आरक्षित करण्यात आल्या. अनुसूचित जमातीसाठी पंधरा ग्रामपंचायती आरक्षित करण्यात आल्या.
नामाप्रसाठी बावीस ग्रामपंचायती आरक्षित करण्यात आल्या आणि खुल्या प्रवर्गासाठी पस्तीस ग्रामपंचायती उपलब्ध आहेत. अशा पद्धतीने आज राहुरी तालुक्यातील सरपंच आरक्षण सोडत ही शांततेत पार पडलेली आहे. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंद्र ढोकणे, राहुरी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.